आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
परभणी शहरातील नागरिकाकडून वीटभट्ट्या विरोधात निवेदन. परभणी महानगरपालिका हद्दीतील वॉर्ड क्रमांक 3मध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या वीटभट्ट्यामुळे परिसरात धूर प्रदूषण निर्माण झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. भीमा कोरेगाव नगर, अलीनगर आणि सबा कॉलनी येथील नागरिकांनी या समस्येच्या पार्श्वभूमीवर 17 नोव्हेंबर सोमवार रोजी तहसीलदारांना निवेदन सादर केले. वीटभट्ट्यांचा दाट धूर सतत परिसरात पसरत असून त्याचा परिणाम म्हणून अनेकांना श्वासाने आजार, ताप, खोकला तसेच टीबीसारखे जीवघेणे आजार होत असल्याची माहिती नागरिकांनी दिली. धुरामुळे एका महिलेला गंभीर आजार होऊन मृत्यू झाल्याची बाबही त्यांनी मांडली. लहान मुले, वयोवृद्ध आणि आजारी नागरिक मोठ्या प्रमाणावर या भागात राहतात. त्यांच्या आरोग्यावर थेट परिणाम होऊन परिस्थिती गंभीर बनत चालली असताना तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली. तत्काळ कारवाई न झाल्यास 20 नोव्हेंबरपासून उपोषण सुरू करण्याचा इशारा त्यांनी निवेदनात दिला. या आंदोलन दरम्यान जर नागरिकांच्या प्रकृतीला बाधा पोचली तर त्याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असे नमूद करण्यात आले. उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांनी तहसीलदारांना आवश्यक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याचे नागरिकांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका अध्यक्ष प्रमोद अंबुरे, तालुका उपाध्यक्ष शेख कलीम, तालुका महासचिव युनुस कच्ची यांनी जिल्हाधिकारी, तहसीलदार, आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून समस्या मांडली. नागरी हक्क म्हणजे केवळ तक्रारी नव्हेत, तर नागरिकांच्या श्वासाचा प्रश्न असल्याचे प्रशासनाच्या निदर्शनात आणून देण्यात आले. तातडीची कारवाई न झाल्यास जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा वंचित बहुजन आघाडीने दिला. दिलेल्या निवेदनावर पंडित टोमके, प्रमोद अंबुरे, युनुस कच्ची, जफर खान, संदीप वायवड, शेख कलीम, अकबर खान, शेख नाहिम, वहीद खान, शेख रफीक, अलीम खान, किशोर डोंगरे, चिवडाजी नसलंगंद, शेख गुड्डू, शेख जमील, शेख मोबिन, शेख मुद्दू, शेख इरफान, नागेश मस्के यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. किन्होळा पाटीजवळ झालेल्या अपघातात महिलेचा मृत्यू. परभणी पाथरी रोडवर पेडगावच्या पुढे किन्होळा पाटी या ठिकाणी झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला, तर एक तरुण गंभीर जखमी झाला. ही घटना 17 नोव्हेंबर सोमवार रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास घडली. सदर प्रकरणी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर अपघाताविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, अनिता पिंटू दाढेल, वय 45, राहणार सोमवार पेठ, तालुका वसमत असे मयत महिलेचे नाव आहे. राम पिंटू दाधेड असे जखमी तरुणाचे नाव आहे. संबंधित दोघेजण दुचाकीने वीटभट्टीवर कामसाठी पाथरीकडे जात होते. किन्होळा पाटीजवळ कोणत्यातरी अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातात सुनीता दाढेल यांचा मृत्यू झाला तर राम दाढेल जखमी झाला आहे. अपघाताची माहिती समजताच उपसरपंच गोपाळ खरवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कनाके, पोलीस पाटील आनंद खरवडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करत मृतदेह उच्चस्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी येथे दाखल करण्यात आला. सेलू नगरपालिका निवडणुकीत एमआयएम पक्षाचे 6 उमेदवार रिंगणात. सेलू नगरपालिका निवडणूक 2025 सदस्य पदासाठी एमआयएम पक्षाकडून 6 उमेदवारांना एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांनी एमआयएम पक्षाचे एकूण 6 एबी फॉर्म दिल्याने 6 उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात उतरले आहे. ते याप्रमाणे आहे. एमआयएम पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेख वहीद यांच्या मातोश्री आशाबी शेख हबीबिया प्रभाग क्रमांक 3 ब मधून सर्वसाधारण महिला प्रवर्गातून, तर प्रभाग क्रमांक 4 ब मधून सर्वसाधारण पुरुष या प्रवर्गातून एमआयएम पक्षाचे सेलू शहराध्यक्ष अब्रार बेग मिर्झा, अकबर बेग मिर्झा, प्रभाग क्रमांक 5 अ मधून माजी नगरसेवक शेख महबूब भाई यांची पत्नी रेहाना बेगम शेख महबूब, ब मधून शेख अरबाज शेख अमीन, प्रभाग क्रमांक 10 मधून शेख सिराज शेख सगीर, प्रभाग क्रमांक 11 मधून शेख तस्नीम शेख महमूद हे आपले नशीब आजमावत आहे. मानवत नगरपालिका निवडणूक उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया संपन्न. मानवत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने अध्यक्ष व प्रभागनिहाय प्राप्त उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रियेचा एक टप्पा आज दिनांक 18 नोव्हेंबर रोजी शांततेत नगरपालिकेच्या सभागृहात पार पडला असून अध्यक्षपदासाठी प्राप्त 7 तर सदस्यपदासाठी एकूण 11 प्रभागात 117 एवढी उमेदवारी अर्ज प्राप्त झाली होती. राज्य निवडणूक आयोगाच्या 4 नोव्हेंबरच्या आदेशानुसार 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीत अध्यक्षपदासाठी प्राप्त 7 तर सदस्यपदासाठी एकूण 117 उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया सकाळी 11 वाजता सुरू करण्यात आली. यावेळी प्रथम अध्यक्षपदासाठी प्राप्त अर्जाची छाननी करण्यात आली. त्यामध्ये प्राप्त 7 अर्जातून 4 अर्ज पात्र ठरले तर पदासाठी प्राप्त 117 अर्जातून 87 एवढे अर्ज सदस्यासाठी पात्र ठरले. सदर प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मानवत पांडुरंग माचेवाड, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संजय खिल्लारे, नायब तहसीलदार मानवत, दुसरे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा सह आयुक्त तथा मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी काम पाहिले. तर त्यांना सहाय्यक म्हणून माधव वडजे, मंडळ अधिकारी बिडवे, नगर परिषदचे शहर अभियंता सय्यद अनवर यांच्यासह नगरपालिका मानवत व तहसील कार्यालय मानवतचे अधिकारी कर्मचारी हजर होते. या सर्व प्रक्रियेवेळी सूक्ष्म निवडणूक निरीक्षक अमित कुमार हजर होते. पेडगाव जिल्हा परिषद उर्दू शाळेला साऊंड सिस्टम भेट. परभणी जिल्ह्यातील पेडगाव येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा येथे दिनांक 17 नोव्हेंबर सोमवार रोजी शेख मुंतजीब, प्राथमिक पदवीधर शिक्षक, पेडगाव उर्दू यांनी आपल्या आत्याच्या नावाने शाळेला आहुजा कंपनीचे 50 वॅट BT 880 model 20,600चे एक साऊंड सिस्टम भेट दिले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद मुर्तुजा, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुबीन खान, सदस्य अबुजर भाई, सर्व शिक्षक वृंद, मुंतजीब सरचे वडील व इतर मान्यवर उपस्थित होते. सेलू आयुर्विमा शाखेतील अधिकारी नागेश पुराणिक यांना निरोप. सेलू येथील भारतीय आयुर्विमा महामंडळाचे नागेश पुराणिक, सहाय्यक प्रशासन अधिकारी यांची बदली उपग्रह कार्यालय अंबड, जिल्हा जालना येथे झाली. त्यांना सेलू शाखेतर्फे निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाखा प्रबंधक संतोष कोडगिरकर, प्रमुख अतिथी प्रभाकर भांडवले हे होते. नागेश पुराणिक यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विमा कामगार संघटनातर्फे शेख शमशुद्दीन यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन नागेश पुराणिक यांचा सत्कार केला. यावेळी प्रभाकर भांडवले, शमशुद्दीन शेख, सुभाष राठोड, उपेंद्र बेलूरकर, किरण गुंडेकर, शिवाजी आगाव, मन्मथ देवडे व संतोष कोडगिरकर यांनी त्यांच्या कार्यविषयी आपले मनोगत व्यक्त केले. समीर थोरात, जाकीर शेख, रामा धोत्रे, नामदेव मुंडे, राजकुमार नाईकवाडे, संदीप जाधव, शंकर जीवने व बबन जोल यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शिक्षण विभाग मानवत येथे मूल्यवर्धन प्रशिक्षणास सुरुवात. तंत्रज्ञानाच्या दुनियेत हरवत चाललेल्या मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी शांतीलाल मुथा फाउंडेशन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने सुरू असलेल्या मूल्यवर्धन प्रशिक्षण 3.0 जिल्हा परिषद परभणी अंतर्गत मानवत तालुक्यामध्ये काल दिनांक 17 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर या कालावधीत पहिल्या टप्प्याचे प्रशिक्षण सुरुवात झालेली आहे. शालेय वयोगटातील विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्याधिष्ठित नागरिक व्हावेत, शैक्षणिक, सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता सारखे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील आवश्यक त्या मूल्यांची रुजवणूक होणे आवश्यक असल्याने या प्रशिक्षणाची गरज अधिक वाटते. म्हणून शिक्षण पूर्ण विद्यार्थी मानवत तालुक्यातील शिक्षकांना 3 टप्प्यात 460 शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचे नियोजन केले आहे. यातील पहिल्या टप्प्यात 120 शिक्षकांना प्रशाला मानवत येथे तज्ज्ञ मार्गदर्शनमार्फत प्रशिक्षण देणे सुरू आहे. या कामी शांतीलाल मुत्ता फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक दत्ता भुजबळ, मानवत तालुका समन्वयक प्रवीण नरवाडे, शिक्षण विभाग मानवत प्रशिक्षण समन्वयक राजकुमार गाडे, दिगंबर गिरी, आत्माराम पाटील हे समन्वयक साधत आहे. या प्रशिक्षणासाठी गट शिक्षण अधिकारी मंगेश नरवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी नीलू पवार, कोल्हा केंद्र प्रमुख प्रकाश मोहकरे, गजानन वांबूरकर, प्रतोद बोरीकर, सीमा सिसोदे, विशेष शिक्षक ज्ञानेश्वर जलसिंगे, संतोष पांचाळ, दत्ता शहाणे, मल्लिकार्जुन देवरे हे नियोजन करत आहे. पेडगावजवळ दुचाकी अडवत मारहाण करून लुटले. दुचाकी अडवून मारहाण करत एका जवळील रोख रक्कम, मोबाईल, इतर कागदपत्रे बळजबरीने काढून घेण्यात आले. तसेच कुऱ्हाडीने खतम करून टाकण्याची धमकी देण्यात आली. ही घटना परभणी तालुक्यातील पेडगावजवळील सलासर मार्केट कमिटीसमोर 16 नोव्हेंबर रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली. सदर प्रकरणी 17 नोव्हेंबरला परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रामप्रसाद विठ्ठल टेकाडे यांनी तक्रार दिली की ते दुचाकीवरून येताना आरोपींनी यांची गाडी अडविली. आम्हाला पैसे का देत नाहीत असे म्हणत लाथाबुक्क्याने मारहाण केली. फिर्यादीजवळील 5400 रुपये रोख, मोबाईल आणि कागदपत्रे जबरदस्तीने काढून घेतले. तुला कुऱ्हाडीने मारून खतम करून टाकतो अशी धमकी देत ढकलून देऊन आरोपी निघून गेले. या प्रकरणी राजू पवार, करण काडे, रामा काडे व इतर 2 अनोळखी इसमावर परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू करत आहे.